आपली संस्कृती आणि आपले संस्कार दोन्ही पण जर टिकवायचे असतील तर, पण मला प्रश्न असायचा कायम की का हे करतात तर का करतात? जर एकट्या महाराष्ट्रात म्हणाल तर मराठवाडा, विदर्भ, कोकण ह्या सगळ्या आपले नातेसंबंध पण दृढ व्हायला मदत होते. आणि वरतून आपण अशी छान कोथिंबीर घालून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? असायलाच हवं. तर सर्वप्रथम तुम्हाला भोगीच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मला आजच्या दिवशी म्हणजे या भोगीच्या निमित्तानं आणि मकर संक्रांत आहे उद्या, तर त्याच्या निमित्तानं मला थोडंसं तुमच्याशी बोलावं असं वाटत होतं, म्हणून आजचा हा व्लॉग. तर आजच्या दिवशी आपण भोगीची भाजी बनवतो, त्याच्यानंतर बाजरीची भाकरी बनवतो तीळ लावून, त्याच्यानंतर काही ठिकाणी असं मिसळीची भाजी, सॉरी मिसळीची भाकरी बनवतात, फक्त बाजरीची नाही तर ती पण तीळ लावून. ती का बनवतात, ती का खाल्ली पाहिजे आज वगैरे, आणि त्याच्यानंतर आपण ज्या भोगीच्या भाजीमध्ये एवढं सगळ्या भाज्या वगैरे घालतो तर त्या सगळ्या का घालतात. त्याच्यानंतर असं तुम्हाला कधी प्रश्न पडतो का की आजच्या दिवशी केस धुतले जातात, केस धुवावे म्हणतात, तर का धुवावेत केस आजच्या दिवशी? काय त्यामागचं रिझन असतं? म्हणजे तुम्ही कधी म्हणजे तुम्हाला आईनं म्हटले किंवा आजीनं म्हटले की हां आज केस धुवायचे, तुम्हाला असं कधी प्रश्न पडतो का की का? मला नेहमी तसं व्हायचं, म्हणजे म्हणजे असं नाही आहे की प्रत्येक वेळीच आन्सर मिळायचं किंवा प्रत्येक वेळी असं नाही आहे की आन्सर मिळाल्याशिवाय मी ते करायचंच नाही, करायचे. पण मला प्रश्न असायचा कायम की का हे करतात तर का करतात? आणि मला असं वाटतं की आपल्यापर्यंत तर ठीक होतं, आपल्याला भलेही उत्तर मिळो नाही मिळो, कसं पण असो, पण आपण आजीने सांगितले म्हणून, आपल्या आईने सांगितले म्हणून, वडीलधारी लोकं सांगतात म्हणून आपण हे सगळं करतो, करत आलो. पण इथून पुढच्या जनरेशन्स असं करतील असं मला नाही वाटत. म्हणजे जरी आपण त्यांना एखादी गोष्ट म्हणलं की हां हे असं करावं आजच्या दिवशी, तर मला असं वाटतं की जोपर्यंत त्यांना हे समजणार नाही की ते का करायचं असतं, तोपर्यंत ते करतील असं मला नाही वाटत की, किंवा एवढं मनातून करतील असं मला नाही वाटत. म्हणून मला असं वाटतं की आपली संस्कृती आणि आपले संस्कार दोन्ही पण जर टिकवायचे असतील तर आपल्याला आपण ज्या पण गोष्टी करतो त्या का करतो, त्याच्या मागचं काय लॉजिक आहे, काय कारण आहे, ते आपल्याला ठाऊक असायला हवं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं? म्हणजे चूक बरोबर असं सगळ्यांचं मत वेगळं वेगळं असू शकतं, हे मत माझं आहे, तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जे वाटतं ते बरोबर वाटतं का चुकीचं वाटतं. तर हे सगळं का करतात वगैरे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आज मी छानपैकी बाजरीची भाकरी बनवली तीळ लावून, त्याच्यानंतर भोगीची भाजी बनवली. आणि चला ती कशी बनवली ते बघून घेऊ. आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी नंतर तुम्हाला सांगेल की आजच्या दिवशी केस का धुवायचे असतात, त्याच्यानंतर हे सगळं का खायचं असतं, त्याच्यानंतर भोगी भोगी म्हणजे काय वगैरे वगैरे. तर चला, तर इथे मी हे छान वांगे असे तेलात परतून घेत आहे. जिरे मोहरी फोडणी टाकली आहे आणि वरतून वांगे घालून परतून घेत आहे. त्यामागचं कारण असं की बऱ्याचदा असं होतं की वांगे आपण जेव्हा पाण्यात घालतो ना डिरेक्टली तेव्हा शिजल्या नाही जात, म्हणून मग मी रिस्क नाही घेत. अगोदर वांगे असे तेलात परतून घेत असते आणि मग नंतरच भाजी करत असते. तर हे छान असे आपले परतून झालेले आहेत आणि त्यानंतर इथं सगळ्या आपल्या भाज्या रेडी आहेत कट करून. त्यामध्ये हे बघा, ह्या सगळ्या भाज्या इथे रेडी आहेत. शेंगदाणे आहेत इथे, त्याच्यानंतर पेरू आहे, वाळूक आहे, वाटाणे आहेत हिरवे, त्याच्यानंतर हरभरा आहे, त्याच्या बाजूला ऊस आहे आणि मध्ये आहे ते गाजर आहे. तर हे सगळं रेडी आहे आपलं इथे. आणि आता हे घालणार आहोत आपण भाजीमध्ये. आणि इकडे आहे बघा हे तीळ भाजून घेतलेले आणि खोबरं मसाल्यासाठी आपण हे दोन्ही भाजून घेतलं आहेत आणि नंतर वाटून घेणार आहोत. तर चला आता, आणि इथे जी कोथिंबीर आहे ही आपण वरतून कट करून भाजीमध्ये घालणार आहोत. आणि ह्या ज्या काड्या दिसतात हे जे आपण मसाला करणार आहोत मिक्सरमध्ये बारीक, त्यात आपण बारीक करून घेणार आहोत. तर आता हा मसाला बारीक करून घेतला आहे आपण. त्यामध्ये मी ते भाजलेलं तीळ खोबरं घातलं, त्याच्यानंतर हळद चटणी मीठ चवीनुसार घातलं आणि काळा मसाला घातलेला आहे. आणि हा मसाला आपला इथे छानपैकी रेडी आहे. आणि आता हे आपण परतून घेऊयात छान. बघा छान मिक्स करून घेणार आहोत यात. आणि हे असं मिक्स करून घेऊन झालं की त्यानंतर वरतून आपण ह्या सगळ्या भाज्या त्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. तर ह्या भाज्या घालून घेत आहोत आता आपण. आणि भाज्या घालून घेतल्यानंतर परत एकदा त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, हलवून घ्यायचं आहे पूर्ण एकत्र. एकत्र परतवून झाल्यानंतर त्याच्यावर मी 2 मिनिटासाठी एक झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनिटानंतर हे झाकण आपण काढून घेणार आहोत. आणि आपल्याला जसं हवं तसं आपण त्यात गरम पाणी घालणार आहोत. म्हणजे जेवढं आमच्या इकडे, म्हणजे मी मराठवाड्यातली परभणीची आहे, तर आमच्या इकडे रस्सा भाजी असते भोगीची. पण मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं की सुकी भाजी देखील असते, म्हणून मी असं सांगते नेहमी की आमच्या इकडे <laughs> अशी रस्सा भाजी असते. आणि तर त्यामुळे आपल्याला जशी हवी आहे त्याप्रमाणे आपण त्यात पाणी ॲड करून घेणार आहोत. आणि हे पाणी ॲड करून घेतल्यानंतर ह्याला आता असं मिक्स करून झाकून ठेवणार आहोत आपण. थोडा वेळ मंद आचेवर असंच ठेवायचं आहे त्याला.
कारण त्यात ऑलरेडी हे आपलं वांगे वगैरे शिजून झालेले आहेत. आता थोडा वेळ फक्त एक उकळी येईपर्यंत ठेवायचं त्याला. आणि इथे आपण करून घेत आहोत बाजरीची भाकरी. त्यासाठी मी पीठ घेतलं आहे बाजरीचं. माझ्याकडे मोठी परात नाही आहे ज्यात आपण भाकरी बनवतो ते मोठं ताट, त्यामुळे मी यात घेतलं आहे बाजरीचं पीठ आणि या पोळी पाटावर मी भाकरी बनवणार आहे. तर इथे आपलं हे बाजरीचं पीठ मळून घेतलं आहे मी छानपैकी. हे बघा, एका वेळेला एक किंवा दोनच बाजरीचं म्हणजे भाकरीचं पीठ आपण मळतो ॲक्च्युली. तर हे असं मळून घेतलं आहे मी. आणि इकडे आपली भाजी बघा रेडी झालेली आहे, कशी दिसतीये. आणि या भाजीवर कट करून आता वरतून कोथिंबीर घालतीये मी, छानपैकी मस्त दिसतीये. मी सुगंध घेत नाही आहे कारण मला भाजी झाल्यानंतर अगोदर देवाला नैवेद्य दाखवायचा आहे, म्हणून मी असं सुगंध घेत नाही आहे आणि तुम्हाला सांगत पण नाही आहे. <laughs> तर त्याच्यानंतर हे बघा इकडे भाकरी माझी रेडी झालेली आहे आणि एक तव्यावर टाकलेली आहे. हे बघा कशा झाल्या आहेत भाकरी. आणि ही मस्त टम्म फुगलेली भाकरी इथे आपली तयार आहे बाजरीची. आणि त्याच्यानंतर हे बघा इथे आम्ही घेतलेलं आहे, देवाला नैवेद्य दाखवून घेतला मी अगोदर आणि आम्ही सर्वांनी इथे जेवायला घेतलं आहे. आता इथे सगळ्या बाजरीच्या भाकरी आणि भोगीची भाजी आणि त्याच्यानंतर हे बघा हे आहे पेरू आणि हे ताट बघा आपलं बाजरीची भाकरी आणि ते सगळं घेतलं आहे मी, झुणकावडी बनवलेली, त्याच्यानंतर शेंगदाण्याची चटणी आणि सॅलड. तर हे सगळेजण मिळून आम्ही आता जेवण करून घेतात. चला तर मग छान झाले म्हटले, सगळ्यांना खूप आवडली भाजी आणि खरंच खूप छान झाली. म्हणजे मी माझं कौतुक नाही करत आहे, पण खरंच खूप छान झालेली भाजी.
छान झाली आहे.
तर मंडळी तुम्ही पाहिलंच आहे की मी कशाप्रकारे भाजी केली भोगीची आणि बाजरीची भाकरी केली आहे. तुम्हाला खरं सांगू मनातून मला ना असं खूप दिवसानंतर हे सगळं खाऊन असं असं एकदम तृप्त झाल्यासारखं वाटलं, खूप छान वाटलं. म्हणजे ही गोष्ट फक्त बोलायची म्हणून नाही आहे, खरोखरच. आणि तुम्हाला पण अनुभव असेल की भोगीची भाजीची जी टेस्ट असते ना आजच्या दिवशीची, खूपच अप्रतिम अशी टेस्ट असते, लाजवाब अशी टेस्ट असते. नंतर कधी येत नाही असं म्हणतात, कधी आपण करतही नाही ॲक्च्युली, आजच्या दिवशीच करतो ती भाजी, किंवा कधी करायची ठरवलं तरी पण काय होतं ना, हे सगळे जे भाज्या वगैरे येतात ना ह्याच ऋतूत असतात आणि ते आत्ताच भेटतात, म्हणून आपण नेमकीच केलेली असतो तर लगेचच काही करायला जात नाहीत. म्हणून आजच्या दिवशीची भाजी खरंच खूप छान होती आणि खाऊन असं अगदी तृप्त झाल्यासारखं वाटतंय आता. तर चला आपला मुद्दा काय आहे की भोगी म्हणजे काय, तर भोगी म्हणजे भोग, उपभोगणे. उपभोगणे म्हणजे काय, तर या दिवसामध्ये बघा वाटाणे येतात, त्याच्यानंतर शेतामध्ये आपल्या हरभरा येतो, त्याच्यानंतर गाजर येतात, वाळूक येतं, अजून आपण वालाच्या शेंगा म्हणजे पावटा म्हणतात बरेच जण, ह्या सगळ्या आपण त्यात ज्या ज्या गोष्टी घालतो ना, ह्या सगळ्या गोष्टी या मोसमामध्ये येतात आणि त्याचा उपभोग घेणं म्हणजे काय तर भोगी. आणि आजच्या दिवशी आपण इंद्रदेवतेला पण हे करत असतो की त्याची उपासना करत असतो, प्रार्थना करत असतो. असं म्हटलं जातं की इंद्रदेवतेने प्रार्थना केली होती आजच्या दिवशी आणि पृथ्वीवर भरपूर पीक पिकू दे आणि त्यामुळे आत्तापर्यंत सर्वांना आपल्याला भरपूर असं धान्य धनधान्य खायला मिळतं वगैरे, पीक मिळतं आणि आपण एकदम समृद्ध राहतो. तर हे चक्र असंच अविरत चालू राहावं म्हणून आजच्या दिवशी आपण इंद्राला स्मरून आपण कृतज्ञता व्यक्त करतो आणि आजचा दिवस आपण साजरा करत असतो. आणि बाजरीची भाकरी म्हणाल तर तीळ लावून म्हटल्यानंतर त्याला भरपूर एनर्जी असते, त्याच्यामध्ये उष्ण असते आणि आपल्याला ही एनर्जी वर्षभर टिकवून ठेवण्यासाठी आपण आजच्या दिवशी बाजरीची भाकरी तीळ लावून खातो. आणि त्याच्यानंतर बाजरीचं जर वैशिष्ट्य म्हणाल तर एकतर ग्लुटेन फ्री असते. तुम्ही आजकाल जे सगळेजण म्हणतात की डाएट डाएट वगैरे, ग्लुटेन फ्री हवं. त्याच्यानंतर तुम्हाला जर वेट लॉस करायचं असेल, म्हणजे हिवाळ्यात जर तुम्ही खूप भरपूर खाल्लं असेल, भूक लागते म्हणून म्हणून, किंवा खूप उडदाचे लाडू किंवा खूप ड्रायफ्रुट्स खाल्ले असतील आणि जर झाला असाल गोलूमोलू <laughs> तरी पण एकदम उत्तम पर्याय आहे हा बाजरीचा भाकरी. कारण त्यांनी काय होतं ना, पोट भरल्यासारखं वाटतं आणि फॅट्स नसतात, त्याने वजन वाढत नाही. तर तुम्हाला वेट लॉस करायचं असेल, वेट कंट्रोल करायचं असेल तरी पण बाजरीची भाकरी हा उत्तम पर्याय आहे त्यावर. तर भोगी अनेक राज्यांमध्ये विविध पद्धतीने साजरी केली जाते. तुम्ही जर एकट्या महाराष्ट्रात म्हणाल तर मराठवाडा, विदर्भ, कोकण ह्या सगळ्या भागांमध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने सेलिब्रेट केली जाते. जसं की भोगीची भाजी पण म्हणाल तर आमच्याकडे थोडी रस्सा भाजी असते. तर मी पाहिलं आहे की माझे मुंबईचे काही फ्रेंड्स आहेत, सातारा, सांगली, त्यांच्याकडे सुकी भाजी असते भोगीची भाजी. आणि आमच्याकडे अशी भोगीची भाजी असं काही पद्धत नाही आहे की त्या दिवशी देतात वगैरे असं दुसऱ्यांना नेऊन. पण माझी प्रीती म्हणून फ्रेंड आहे, तिच्याकडे अशी पण पद्धत आहे त्यांच्याकडे की त्या दिवशी जी आपण भोगीची भाजी आणि भाकरी करतो ना, ते दुसऱ्यांना द्यायची, मग ते आपल्याला देतात. असं मे बी असं पण असेल की हां, वेगवेगळ्या चवी आपल्याला खायला सेमच असतं सगळ्यांचं, कारण तीच भाजी असते, तीच भाकरी असते, फक्त बनवलेली वेगवेगळ्या वेगळ्या व्यक्तींनी असते. तर ती चव आपल्याला चाखायला मिळेल वगैरे असा पण उद्देश असू शकतो. आणि त्याने आपले नातेसंबंध पण दृढ व्हायला मदत होते. मी तुम्हाला आणि काय म्हणत होते की भोगीच्या दिवशी आपण केस का धुवायचे असतात? तर भोगीच्या दिवशी केस धुवून आपण नकारात्मक शक्तीचा नायनाट करण्याचा संदेश देत असतो. तर त्याचप्रकारे तुम्ही आपण ऐकतो बघा, संक्रांतीच्या दिवशी म्हणतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तर त्याच्या आदल्या दिवशी आपण सगळ्या नकारात्मकता वगैरे आपल्या सगळ्या काढून, आपल्या मनात कुणाबद्दल काही द्वेष असेल तर तो सगळा काढून आपण नात्यांमधला ओलावा टिकवण्यासाठी, नाते दृढ करण्यासाठीचा हा सण असतो की नात्यांमध्ये जवळीक निर्माण करण्यासाठी. आपले सगळे सण अगदी तसेच असतात. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी मिळतात, ज्यांच्याकडून मिळतात त्यांची आपण कृतज्ञता व्यक्त करतो. जसं की मी तुम्हाला आत्ताच म्हटल्याप्रमाणे इंद्रदेवतेची कृतज्ञता व्यक्त करत आपण आजचा दिवस साजरा केला जातो. तसंच आजच्या दिवशी आपण सकाळी स्नान करताना त्यामध्ये आंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ वगैरे तर घालतोच, पण पूर्वी चुलीवर पाणी तापवलं जायचं, तर चुलीची पूजा करायची का तर आपण त्याच्यामुळे ते पाणी अग्निदेवतेमुळे गरम पाणी केलेलं घेऊ शकतो. तर चुलीची पूजा केली जायची. तर आत्ता पण असं आपण आजच्या दिवशी गॅस शेगडीला वगैरे थोडंसं हळदी कुंकू लावतात आणि किंवा माझ्या सासूबाई तर मला म्हटल्या गिझर आहे ना, गिझरला हळदी कुंकू लाव छान आणि मग आंघोळीच्या पाण्यात थोडं तीळ वगैरे घालून घे. <laughs> म्हटलं हो चालेल की. <laughs> तर आपली संस्कृतीच अशी आहे की आपण सगळे सण आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो आणि आपले नातेसंबंध घट्ट करण्याचा प्रयत्न करत असतो. तर तुमचं आणि माझं नातंसुद्धा असंच घट्ट होत जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुम्हाला नक्कीच मी सांगितलेली माहिती आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला काही आवडल्या नसतील गोष्टी, खटकल्या असतील तर ते पण सांगा, म्हणजे मी ते सुधारू शकेल. असं काही नाही आहे की म्हणजे मी फक्त माझं मत व्यक्त केलं की मला काय वाटतं, तर तुम्हाला काय वाटतं ते पण मला नक्की सांगा. चला तर मग संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया आपण अशाच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, मस्त राहा, काळजी घ्या आणि स्टे ट्यून्ड.